आवडते हरीला आवडते प्रभुला, आवडते तुळशीचे पान हरीला आवडते. आवडते हरीला आवडते प्रभुला, आवडते तुळशीचे पान हरीला आवडते. पिवळे पितांबर भरजरी शेला, पिवळे पितांबर भरजरी शेला, मस्तकी मुकुटही छान हरीला आवडते. मस्तकी मुकुटही छान हरीला आवडते. आवडते हरीला आवडते प्रभुला, आवडते तुळशीचे पान हरीला आवडते. आवडते हरीला आवडते प्रभुला, आवडते तुळशीचे पान हरीला आवडते. पायी पैंजण कटी कडदोडा, पायी पैंजण कटी कडदोडा, कंठी कौस्तुभ छान हरीला आवडते. कंठी कौस्तुभ छान हरीला आवडते. आवडते हरीला आवडते प्रभुला, आवडते तुळशीचे पान हरीला आवडते. आवडते हरीला आवडते प्रभुला, आवडते तुळशीचे पान हरीला आवडते. जाई जुई मोगरा घालुनी गजरा, जाई जुई मोगरा घालुनी गजरा, रुक्मिणी दिसते छान हरीला आवडते. रुक्मिणी दिसते छान हरीला आवडते. आवडते हरीला आवडते प्रभुला, आवडते हरीला आवडते प्रभुला, आवडते तुळशीचे पान हरीला आवडते. आवडते हरीला आवडते प्रभुला, आवडते तुळशीचे पान हरीला आवडते. माणिक प्रभु म्हणे माणिक प्रभु म्हणे, राधा करती ध्यान हरीला आवडते. माणिक प्रभु म्हणे माणिक प्रभु म्हणे, राधा करती ध्यान हरीला आवडते. आवडते हरीला आवडते प्रभुला, आवडते तुळशीचे पान हरीला आवडते. आवडते हरीला आवडते प्रभुला, आवडते तुळशीचे पान हरीला आवडते.